जळगाव शहरात व्यसनमुक्ती जनजागृती रॅली, जळगाव पोलीस स्टेशनचा स्तुत्य उपक्रम. आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थाविरोधी दिनाच्या अनुषंगानं जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या आदेशानं जिल्हाभरात व्यसनमुक्ती जनजागृतीबाबत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. त्याच अनुषंगानं जळगाव जामोद पोलीस स्टेशनच्या वतीनं शहरामध्ये जनजागृती तसेच शहरातील शाळा, कॉलेज, विद्यालयात विद्यार्थ्यांना मार्गदर्शनासारखे विविध उपक्रम राबवणं सुरू असून दिनांक 28 जून रोजी स्थानिक दी न्यू इरा विद्यालय तसेच डॉक्टर आंबेडकर विद्यालयातील विद्यार्थ्यांची ठाणेदार श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनात पोलीस स्टेशन आवारातून जनजागृती रॅली काढण्यात आली. रॅलीची सुरुवात पोलीस स्टेशन येथून करण्यात आली होती. जळगाव जामोद शहरातील दुर्गा चौक, चंभारा चौक, मानाजी चौक, चावळी चौक मार्गे परत पोलीस स्टेशनला येऊन रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी नशामुक्तीचा संदेश देत जनजागृती करण्यात आली. यावेळी पोलीस स्टेशनच्या आवारात विद्यार्थ्यांना नशेमुळे सामाजिक दुष्परिणाम तसेच निरोगी जीवनशैलीवर होत असलेली विपरीत परिणाम, लहान मुलांमध्ये मोठेपणी व्यसनाचं प्रमाण 15% असते, त्यामुळं विद्यार्थ्यांनी आत्तापासूनच नशामुक्त जीवनशैली अवलंबवावी असं सखोल मार्गदर्शन PSI Khade यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना केले. यावेळी रॅलीमध्ये पोलीस स्टेशन जळगाव जामोदचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश मोहोळ, PSI Narayan Sarkate, PSI Amol Pandit, PSI Nagesh Khade, PSI Prashant Zendge, महिला हेड कॉन्स्टेबल अर्चना पाचपोर, दीपमाला वानखेडे, तय्यब अली सय्यद, अतुल मोहाळे, police head constable Wargane, police Naik Amol Bodade, Shantilal Dhirbassi, police constable Sachin Rajput, Parmeshwar Dhod, Mangesh Solanke, Sandeep Rindhe, Prashant Damre, Swapnil Dhandar, Swapnil Zunjarkar, Ganesh Hade, Swapnil Mhaske, the new इरा विद्यालयाचे प्राचार्य अविनाश कुलकर्णी, बोंबटकर मॅडम आणि डॉक्टर आंबेडकर विद्यालयाचे शिक्षक निकस सर यांच्यासह सर्व शिक्षक आणि दोनही विद्यालयातील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.